गणोरे तालुका अकोले येथील ग्रामदैवत हनुमान मंदिर या ठिकाणी हनुमान जयंतीचे औचित्य साधून लक्ष्मी ग्रुप गणोरे यांच्या वतीने हनुमान मंदिर नावाचे आकर्षक विद्युत रोषणाईतील नाव लोकार्पण करण्यात आले. जवळपास पन्नास हजार रुपये किमतीपर्यंतचे दान स्वरूपात मंदिराला देण्यात आले व सकाळी हनुमान जयंतीनिमित्त प्रसाद वाटप देखील हनुमान मंदिरात लक्ष्मी ग्रुपच्या वतीने करण्यात आला. या नावामुळे मंदिराच्या सौंदर्यात आणखीन भर पडली. यावेळी गावकऱ्यांनी लक्ष्मी ग्रुपचे आभार व्यक्त केले. लक्ष्मी ग्रुपचे नेहमी सामाजिक कार्यातील योगदान यामुळे अधोरेखित झाले. लक्ष्मी ग्रुपच्या सर्व सदस्यांचे आभार. आपले गणोरेकरता सुशांत आरोटे, गणोरे.
उत्तमाची उरे कीर्ती मागे, कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे.
उत्तमाची उरे कीर्ती मागे, कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे.
तुका म्हणे एका मरणे सरे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे.